नाही म्हणून एक दिवस ना त्याने घरची चोरी केली. यशोदा मातेने हलत बघितलं, लोणी खातोय असं आहे. खाऊन पिऊन झाल्यानंतर काय रे, लोक सगळे सांगतात तू चोऱ्या करतो, लोणी खातो लोकांचा, आज तुम्ही आपलाच खाल्ला वाटतं ना. तेव्हा तो काय बोललाय का, हा मैं नहीं माखन खाई मैया मैं नहीं माखन. भोर भयो गैयन के पाछो, ये मधुवना मोही पठाए. चार प्रहर बंसी खटको श्याम पर घर आओ मैया मोही. एक तर्क त्याने दिला, सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला तिकडे पाठवतो गाई गुरा घेऊन आणि तू संध्याकाळची येतो, मी कधी माखन खाल्ला, तू विचार कर. मग ती आई म्हणते, का रे तोंडाला लोणी लागले. तेव्हा ते बोलतात, मैया ये बाल बैर पडे बर का, जबरन मुख लपट आहे, बळजबरीने माझ्या त्याने तोंडाला लावलाय असं आहे. तू काय बोलते, यांना असं झालंय की यांनी चोरी केलेली आईने बघावी आणि यांना खूप मार द्यावा असा यांचा हेतू आहे, म्हणून काय नाही आई तू तसं नको. बरं दुसरं सांगतो मी तुम्हाला, शिंका कुठे आहे? वर आहे. आणि मी किती उंचीचा आहे? इतका. मग ते कसं काय भेटेल मला तो, तूच विचार कर. म्हणून नको ना मला आई बोल, मी नाही खाल्ला माखन. आई विचार करते की किती काकुतीला आला माझा पोरगा, माझा पोरगा किती काकुतीला आलाय आणि माझा तर एकुलता एक आहे, आहे तर सगळं त्याचंच आहे. मग खाल्ला तर खाल्ला, कशाला त्याला रागवायला पाहिजे? नाही रागवायचं. लगेच त्याला मिठीत धरलं, उराशी लावलं आणि काय बोलते, ताई नाही माखन खायो,
मैया
ताई नाही, ताई नाही,
ओ दैया
लल्ला मोरे, लल्ला मोरे, ताई नाही माखन.
बस. आई बोलते, नाही नाही, माझा पोरगा माखन नाही खात, तो चोरी करणार थोडा माझा पोरगा आहे. चोरी तर केली आहे, कळलं तर खरं आहे, पण जाब मी का विचारू या माझ्या लाडल्याला? काय ना का त्याच्यासाठी ते आहे. मग आई वय झाली, आई अनुकूल झाली आणि अनुकूल झाल्यावर मग तो काय बोलतो, मैंने ही माखन खा. आईचा धाक गेला ना आता. मग आईला कबूल करतो, आई खरं सांगू का मीच खाल्ला तर बाप. अशा प्रकारची गाराणी यायला लागली. मग बाहेरून मग आईने सांगितलं, बस झाला, आता तू शाळेत जात जा. मग शाळेत कुठे? गाई चारायला. मग गाई चारायला भगवान जायचे आणि 12 वाजले की नाही की तिथे गेल्यानंतर कुत्र्या सोडायच्या आणि एकत्रित खायच्या. त्याला काला म्हटलाय. यमुनेच्या तीरावर भगवान श्रीकृष्णाने जो काला केला तो काला आमच्या वारकरी संप्रदायामध्ये सप्ताहाच्या शेवटी असतो. ज्ञानेश्वर.